श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तरा, ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तरावे आम्हा प्रती. ऐकोन शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारुनी. ऐक शिष्य शिरोमणी, भिक्षा केली त्याच्या भुवनी. तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर. पूजा केली विचित्र म्हणून, आनंदे परियसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी. भक्त व्हावे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव नमन करून. माथा चरणी ठेवून, नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्यमायी दिससी नरू. वेदा अगोचरू तुझा महिमा, विश्वव्यापक तूच होसी. ब्रह्मा विष्णू ओमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी. भक्तजन तारावया तव महिमा वर्णवयासी, शक्ती कैसी आम्हासी. मागणे एक तुम्हासी, कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंशपरंपरी, भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री, अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करून, पुनरपी विनवी करुणा वचनी. सेवा करीतो द्वारी यवनी, महाक्रूर असे तो. प्रतिसत्वरी ब्राह्मणासी, घात करीतो जो बहुवसी. याची कारणे आम्हासी, बोलावी तैसे परियसा. जाता तयाजवळी आपण, निश्चय घेईल माझ प्राण. भेटी झाली तुमची म्हणून, मरण कैसे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभय देती तयाप्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडून तो जावे, क्रूर यवना ते भेटावे. संतोषोनी प्रिय भावे, पुनरुपी पाठविल आम्हाप्रती. जोवरी परतोनी तू येसी, असो आम्ही भरवसी. तू आलिया संतोषी, जाऊ मग येथोनिया. निजभक्ता आमुचा तूच होशी, परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी. वाढे संतती तुझी बहुत, तुझे वंशपरंपरी सुखे नांदत पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी, निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दृष्ट परियसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊन ग्रहात गेला यवन कोपात, विप्र झाला भयचकित. म मणी श्री गुरु धातेस कोप आलिया ओळंबियासी. केवी स्पर्श अग्निसी श्री गुरु कृपा असे जयासी. काय करील यवन दृष्ट गरुडाची या पिलासी, सर्प कैसा डंसी तैसे त्या ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरूंची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा ज्यासी कलिकालाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण, भय कैसे तया दारुण. काळमृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करील.
ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय, श्रीगुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून, दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदया ज्वाला होऊन त्यासी जागृत होऊन परियेसा, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी स्मरण नसे काही. म्हणे शस्त्र शस्त्र मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी स्मरण झाले तये वेळी. घात गेला ब्राह्मणाजवळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी. म्हणे स्वामी तूच माझा तुते पाचारिले येथी कवनी, जावे त्वरित परतोनी वस्त्रभूषणे देऊनी. निरोप देते तये वेळी संतोषनी द्विजवर, आला ग्रामी सत्वर गंगातीरी जाये लवकर. श्रीगुरूंचे दर्शनासी देखोनिया श्रीगुरुसी, नमन करी भावेसी स्तोत्र करी बहुअसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासित, दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन विनवितीसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे, तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूच देवा कृपासिंधू, उद्धाराया सागरासी गंगा आली भूमीसी. तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपुला, भक्तवत्सल्य तुझी ख्याती आम्हा सांडणी काय नीती. सेवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी गुरु श्रीगुरूंसी विनवी विप्रे भावेसी. संतोषनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तये वेळी, कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे सत्वरी पंचदशी आम्ही तुमचे समाग्रमित वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भात्र तुम्ही आम्हा भेटावे, न करी चिंता असा सखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून या हस्त ठेवी मस्तकी भाक देती तये वेळी. गुरु श्री गुरु निघाले तेथून जेथे असे आरोग्य भवनी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहात, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हायसी, तेथे होते शिष्य बहुअसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपर. मन करुनी एकाग्र ऐका श्रोते सकळीक, वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रभूषणे दिधली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान यथ यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरे श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने दुष्ट यवनासे नाम चतुर्दश अध्याय. श्री गुरु दत्तात्रया अर्पणमस्तु.